नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर अर्चना सकाळी सकाळी बघा कसा राडा काढला. तिकडं दादू आहे, तो बिझी आहे त्याचा. हे बघा, इकडं सगळं असा राडा काढलाय कपाटामधून आणि दादून आरसा फोडला आमचा कपाटाचा आज सकाळी. तर आता तो काच फेकले, मी काढला नाही त्याचा व्हिडिओ. बघू शकता किती बेकार दिसायला लागले ते कपाट सगळं. त्याने आरसा वगैरे फोडून टाकला त्याचा. आणि अर्चनाने असे इकडे कपडे काढले. अर्चना अशा घड्या वगैरे मारते कपड्याच्या. आता तिथं सगळ्यांचे आमचे नाव वगैरे लिहिलेले आहेत. ज्याला कपडे पाहिजेत त्यांनी त्याचं नाव बघायचं आणि त्याचे कपडे घ्यायचे, है ना? तर तुम्हाला दाखवतो आता पाठच्या कॅमेऱ्याने. बघा अर्चना कसा राडा केलाय. असे कपड्याचे अशा घड्या वगैरे मारलेल्या आहेत तिकडे सगळ्या. त्या बाकी बाकी आहेत मारायच्या. ते तिकडं असे सगळ्याचे नावं त्याच्यात लिहून ठेवलेले आहेत. आता वरचं सगळं खोलणार आहे ती. तिथं माझं नाव पण दिसत असेल. हे बघा, हे कोणाचं नाव आहे काय माहीत नाही मला. हे बघा, इथं नाव लिहिलेलं आहे. एवढं जे दिसत नाही, मी अंधार पडला ना त्याच्यावर म्हणून. असे सगळ्यांचे नावं त्याच्यावर टाकलेले आहेत आणि सगळे असे कपडे त्याच्यात लावलेले आहेत. इकडं आहे अर्चना. होत आहे का आजच्या दिवस?
काय होतंय का? मरणाचे कपडे पडले. आता जे जे घालायचे ते सांगा, बाकीचे फेकून द्या.
आणि बाहेर आमच्या इथं चालू आहे काम, तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, इकडं असं काम चालू आहे. मस्त असा कोबा बनवणार आता इथं. आता सगळीकडे पुन्हा गल्लीत बनवणार आहेत कोबा, इथं पण बनवणार आहेत. तर चला, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढाच छोटासा व्हिडिओ काढला. म्हटलं चला काहीतरी तुम्हाला दाखवावा. अर्चनाचं काम चालू आहे. अर्चनाचं बघू आता, कपडे वगैरे घड्या मारत आहे. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.